ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुंड निलेश उर्फ दत्तात्रय सलगर एक वर्षाकरिता सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून तडीपार. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजेचे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार निलेश उर्फ दत्तात्रय परशुराम सलगर वय वर्ष तीस, राहणार अहिल्यादेवी होळकर स्मारक जवळ कुपवाड रोड मिरज याला एक वर्षाकरिता सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून तडीपार केलं. ही कारवाई महात्मा गांधी चौक पोलिसांनी केली आहे.
गुंड दत्तात्रय सलगर याचे विरुद्ध सांगली जिल्ह्यातील महात्मा गांधी पोलीस चौक ठाणे, विश्रामबाग पोलीस ठाणे व Kupwad M I D C police Thane येथून खून करणे, खुनाचा प्रयत्न रचणे, घातक हत्याराने दुखापत करून गंभीर जखमी करणे, धमकावणे, शिवीगाळ करणे, जबरीने चोरी करणे यासारखे गंभीर स्वरूपाचे दखलपात्र गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या दहशती कृत्यामुळे मिरज शहरातील तसेच आजूबाजूला परिसरातील लोक त्रासून गेले होते. त्याची मिरज शहर, विश्रामबाग, कुपवाड आदी भागात तसेच परिसरात दहशत असल्यामुळे त्याच्या विरुद्ध कोणी सामान्य नागरिक तक्रार देण्यास धजावत नव्हता. तो धोकादायक इसम बनल्याने त्याला हद्दपार करणे आवश्यक झालं होतं. त्यामुळे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महात्मा गांधी पोलीस ठाणे सुधीर भालेराव यांनी सराईत गुन्हेगार निलेश उर्फ दत्तात्रय परशुराम सलगर याच्यावर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम छप्पन्न प्रमाणे हद्दपार प्रस्ताव सादर करून सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील एक वर्षाकरिता तडीपार केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.